आता हे कुणाला देणार?
हा.
तिलाच खाऊ द्यायचा आहे.
हो.
गुस्सा आया.
हो.
नाही, गुस्सा नाही.
हो.
डिंक तळून घेतलाय, हे बडीशोप भाजून घेतली.
नाही वहिनी, भांडण जास्त काळ टिकायला पाहिजे का नाही?
नाही.
तेव्हाच तेव्हा मिटलं पाहिजे ना. मग सासू सुनाचं का नवरा बायकोच?
नवऱ्याला जर पटवून घ्यायचं असलं का आपलं, तर बोलायचंच नाही.
<laughs> असं होय. हे ट्रिक आहे ना. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता कसं असतं माहिती का की जनरली जेव्हा पण डिलिव्हरी होते तर सुंठवडा केला जातो आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या बाळंतणीसाठी किंवा तिची रिकव्हरी होण्यासाठी गरजेच्या असतात. तर आज आई सुंठवडा बनवते आणि थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करते की कशा पद्धतीने काय, जवळपास रेसिपी सेमच असते, थोडासा फरक असतो आणि प्रत्येकीची आपली आपली एक काहीतरी स्पेशालिटी असते ते बनवण्यामागची. तर मी श्रीच्या वेळी अजिबात सुंठवडा खाल्लेला नव्हता, त्यामुळे आईचं असं होतं की यावेळेस तरी खा थोडा तरी हे ते, कारण मला ना ते खूप टेस्टला हे वाटायचं आणि त्याच्यात जी साखर ॲड करतो ना आपण, तर ती तर अजिबातच मला म्हणजे खायला कसं तरीच वाटतं का कोणास ठाऊक, कारण की अगोदरच त्याच्यात खारीक वगैरे असते, गोड असतं ते, आणि परत साखर जेव्हा त्यात ॲडिशनली टाकली जाते जास्त तोंड धरतं ते, तर नको वाटतं मला ते. पण आई म्हटली यावेळेस आपण साखरेच्या ऐवजी हे नसतं का पेंड खजूर, तर त्याच्या खारका यूज करू, म्हणजे पेंड खजूर असते ना, काय म्हणतात त्याला, हां, त्यातल्या बिया काढून ते खजूर गोडीसाठी यूज करू शकतो, ज्याच्यामुळे जास्त गोड वाटणार नाही.
वरचं फळ.
किंवा मग त्या जागी असं सुद्धा तुझ्यासाठी बाजूला काढते आणि जेव्हा पाहुणे रावळे बघायला येत असतात तर त्यांना पण सुंठवडा देतात आमच्याकडे वाटीत भरून असं, तर त्यासाठी मग थोडीशी साखर इतरांना द्यायचं त्याच्यात घालते. तर चला मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आई बनवते काय नाही, जास्त काही डिटेलमध्ये नाही, ओव्हरऑल मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तसं तर आईने सुरुवात ऑलरेडी केलेली आहे, पण तरीसुद्धा थोडक्यात काय काय गोष्टी असतात ते सांगते. मदत करायला आजीला तू?
हो, लय गुणाचं आहे की लेकरू, आहे की नाही?
बापरे. होय. तर अगोदरच आईने ना खारीक आणि खोबरं खिसून ठेवलंय, आता तिचं अजून चालू आहे काम.
हा.
हे बघा, हे खोबरा वगैरे, त्यानंतर इथं खारका.
<laughs> खारका.
मग
हम्म. आता ही तयारी सुंठवड्याची आहे चालू.
कुठपर्यंत आली तयारी?
ही एवढा खिसून ठेवला मी खिस आता, आणि ही आता खिसायले.
हे खारीकन खोबरं आहे ना?
खारीकन खोबरं आहे नुसतं, ह्याच्यात आणि जायफळ हे घातलंय, बाकी काही नाही.
हा.
आता ही खोबरं, ही खोबरा खिसायचा आणि ही खारका खिसायच्या, एवढ्या मिक्स करायचं. जायफळ, डिंक, ही डिंक आणि ही जायफळ, पुन्हा ही बडीशेप, ह्याच्यात बडीशेप भरून ठेवली.
हम्म.
बडीशेप ही घालायची, विलायची ही अवका सोलून ठेवली, खसखस विलायची.
विलायची, खसखस.
ही मी रात्री बसल्या बसल्या सोलून ठेवली होती.
आणि कसं आहे माहिती काय, एकदा बऱ्याच जणींना वाटेल की एवढूसा सुंठवडा कसा, तर सुंठवडा खरं तर या अगोदर एकदा बनवलेला, पण मी शेअर केलं नाही.
सुटवडा कसा, हा थोडा थोडाच केलेला बरा.
आता हा दुसऱ्या टप्प्यात ती बनवते. आणि
पहिल्या बारीने केलेला नाही केलेला, दाखवलेला तसाच करून खाऊ घातलेला आहे. आता ही दुसरा टप्पा चालू आहे. तर ह्याच्यात साखर न घालता ही खाती असा, तिला असं आवडतंय की सगळं साहित्य घालायचं पण साखर किंवा गूळ नाही घालायचा, तसंच आवडतंय. म्हणजे गुढी आहे तितकी त्या खारकामध्ये, जास्त साखर टाकलेली तिला आवडत नाही.
तर ही खसखस वगैरे आहे.
ही खसखस हे करायची, जरा आंबळ उंबळ भाजायची आणि मिक्सरमध्ये काढायची, म्हणजे छान लागते खमंग.
आणि हा डिंक.
डिंक तळून घ्यायचा.
आणि मागच्या वेळेस जेव्हा श्रीच्या वेळी ना आईने बनवला होता, तर त्यावेळी कसा प्रॉब्लेम झालेला.
होय, डब्बा भरून तसाच राहिला, कुणीच खाल्ला नाही.
<laughs> आणि
हा तर त्याच्या भाकरी कोंदीच्या करून जसं खाता आपण कोंद घालून, तसं ती सुटवडा त्याच्यात भरून चपात्या केल्या कोंदीच्या आणि तशा करून ती पार केला, पण कुणी खाल्ला नाही, का तर गोड लय लागायचा म्हणून.
हा. <laughs> आणि आई हे नाही का डिंक आपण त्यावेळेस ह्याच्याकडनं गुराखी असतात ते जनावराचे, त्यांच्याकडून आणलं,
<laughs> ती शेरड राखणारी ती म्हणजे बाबळीच्या साकळ्या ती पाडायला जाते ती, तेव्हा ती डिंक दिसला की काढून घेऊन वाळवून ठेवते ती. त्याच्यापासला मी डिंक आणला होता अर्धा किलो, हेल्दी.
ते जास्त हे असते ना म्हणजे.
आणि ही दुकानचा कशाचा बी असते, ही दुकानचा आणलेला, ती बाबळीचाच प्युअर, लिंबाचा नाही, उमराचा नाही, आंब्याचा नाही, नुसत्या बाबळीचा.
हा, ते बाबळीचं असते का? होय होय.
आणि मग ते चिकनपणा असतो, चव असती, म्हणून ती ओरिजिनल शेरड राखेकूनच डिंक घ्यावा.
हम्म. पण आता तर किती बदल झालाय 7 वर्षात, आता कुणी डिंक गोळाच करेन है की नाही?
<laughs> लय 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 करीना करीना करीना. आता ती रामा शर्ट राखतं, किती मोठी आहे ती शर्ट, परत त्याला विचारलं तर म्हणला नाही किंवा ताई डिंक मी कधीच गोळा करणंच होत नाही मला.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे एवढं सगळं खिसून घेते, मिक्स करते, मग तुम्हाला दाखवते पुन्हा.
इथं तयारी चालली आहे सुंठवड्याची. बाळ या इथं झोपलेलं आहे आणि मोठं बाळ मला मदत करायला, कारण आज संडे आहे तर सुट्टी आहे त्याला. मामासोबत दररोज शाळेत जातोय आणि आज घरी असल्यामुळे मग मला बऱ्याच कामात मदत करतोय. गरम पाणी मला आणून देणं. काय झालं बाळ? बघू दे. खरंच की. अरे बापरे, मुंगीनं पी घेतली.
काय ग? बरं मुंग्या तुझ्या
स्त्रीचं सारखं असतं की माझ्या मांडीवर दे, माझ्या मांडीवर दे. आणि छोटूशी असल्यामुळे मग मान आणखी ती धरत नाही, म्हणून मी त्याला म्हणते की राहू दे बाळा, तर नाही मला मांडीवर दे, <laughs> असं हट्ट असतोय सारखं.
पप्पी घेऊ दे, मांडीवर घेऊ दे.
मग आजी असं घेते डोक्याखाली हात आणि देते, किंवा मामी किंवा मी. आणि रात्री तर पिल्लू मामीच्या जवळ झोपली होती. <laughs>
होय, खाली गबी.
आहे की नाही?
बिना दाणीचं.
होय हो, कसली गोड झोपलेली.
हा, बिना मच्छरदाणीचं झोपली होती. <laughs> बाळूते वगैरे माझ्या या बाजूला, शिवाय इकडच्या बाजूला, दोन्हीकडे वाळतायत.
आणि बाय आहे ना काय बाय काय मामी कर असं झोप.
या इथे तुम्हाला दिसत असेल बरीच सारी बाळते ती वाळली आहे. तर श्री आजीला सुंठवडा बनवू लागणार आहे, है ना बाळा?
हो,
या मग मदत करा, चला आजीला छोटी छोटी कामं करायला मदत करा. या बसा इथं.
बस ती कॅरी बॅग टाक खाली.
आजी मी खिसतो.
हा, खिसायचं नाही, लागतंय दुसरं द्यायचं ते, वेलची वगैरे सोलून द्यायची, असलं करायचं.
तुला का नाही तिथं त्याच्यात विलायती आहे ती सोल, हे आहे की अजून सोल
सोडलेलीच आहे.
आणि चला आता हे सगळं मी फोल्ड घड्या करून घेते.
बी आहे ती सोल.
आणि इकडच्या बाजूला हे बघा, एवढे असून पण कमी पडतात.
होय,
तिकडं पण काही आहेत, ते पण इकडं पण. किती लॉट लागतात आई बाळतेचे?
लय सारखं सु करती
तसं तर डायपर यूज केल्यास ती वेळ येत नाही, पण डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की तिची त्वचा खूप सेन्सिटिव्ह आहे, तर आत्ता सध्या तरी नका यूज करू म्हणून.
लागते.
त्यामुळे मग खूप सारे बाळते लागतात. काय चाललंय वहिनींचं?
पुऱ्या पालकाच्या,
पुऱ्या, पालकपुरी. <laughs> हे मिक्सर मधून पालक काढलेला ना.
पालक आणि ही टाकल्याच्या
आणि ह्याची रेसिपी ना मी जेव्हा शाळेवर होते तर हा, तर त्या शाळेवरती आमचे प्रिन्सिपल होते CR Deshmukh, आणि ते टिफिनला घेऊन आलेले, त्यांना रेसिपी विचारली, त्यांच्या आईने बनवली होती.
शेवग्याची पानं, छत्रपती शाळेत.
आणि मग एक पुरी मी ना टिफिनमध्ये घेऊन आलते, वहिनींना पण आणि आईला पण दिलेली, दोघींनाही आवडली. तेव्हापासून आमच्या घरी पालकपुरी नेहमी बनते पोरांना.
टिफिनला पण पोरं भाजी खात नाहीत ना.
हा, कारण जरा असं हे दिलं आणि सोबत दही किंवा सॉस दिलं तरी पण खातात, त्यामुळे नेहमीच असतंय.
हा हम्म होत.
आणि याची जर रेसिपी हवी असेल तुम्हाला तर आपण एकदा नक्की दाखवू, है ना वहिनी?
आणि पालक दारातला आपल्या.
हा, ते महत्वाचं, ऑर्गॅनिक पालक आहे, कसलंही फवारणी नाही किंवा त्याला खत नाही, त्यामुळे
दारातला. शेतात ते बाजारातलं आणले होते पालक, त्याची बुडं लावली होती दारात.
त्यामुळेच मग आमच्याकडे असंच तुम्हाला जास्त तर दिसेल.
तेच. <laughs>
इथं तिंबायलात वहिनी आणि याच्यामध्ये तीळ वगैरे घातलेलं आहे त्यामुळं हां हां
तीळ, ओवा, जिरे आणि धने पावडर, लसण, अद्रक आणि हिरवी मिरची.
हां.
हे जायफळ आहे.
जायफळ सापडलं वहिनी. हां
हे की बडीशोप कोरडी भाजून घ्यायची, तेल नाही टाकायचं ह्याच्यात.
बरं ठीक.
आणि पुन्हा डिंक आहे का त्याला तेल टाकायचं. हे कसं आहे, लाडू जर बनवायचं असलं, डिंक लाडू बनवायचा असेल तर डिंक तळून टाकायचा आणि ही खारका सोलून बी काढून बारीक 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 तुकडे एवढे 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 करून टाकायचे.
डिंक लाडू बनवायचे असतील म्हणजे हे खजूर टाकायचे, हे तर थोडंसं टाकायचंच, पण ह्याच्याने जरा आळून येतं.
हां आणि
आणि हे पण टाकायचं ना तूप.
तूप टाकायचं म्हणजे आवळून बसतं, त्या लाडू बनतंय. त्याच्यासाठी ही खजूर तूप टाकल्याशिवाय, डिंक टाकल्याशिवाय लाडू बनत नाही.
आणि हे सगळं साहित्य आता या इथं छोटीशी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी बडीशेप छानपैकी भाजून घेते आणि जास्त पण नाही भाजायची आहे ती, आईने सांगितले त्या प्रमाणातच. त्यानंतर डिंक पण आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण डिंक तळताना असा छान फुलतो, म्हणजे जसं आपलं नायलन चिवडा असतो ना तशा पद्धतीने छान गोल गरगरीत फुलतो आणि त्यामुळे मग ते वाटून घ्यायला मिक्सरला पण सोपं जातं. शिवाय सुंठवड्याची चवसुद्धा त्याच्याने खूप वाढते आणि डिंक खूप गुणकारी असतो, विशेषतः डिलेवरीमध्ये प्यायला पण दिला जातो तो. तर त्याविषयी पण बऱ्याच साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, तर मी अपकमिंग व्लॉगमध्ये ते पण शेअर करेन. आता इथं तेल टाकलं आहे, तुम्ही हवं तर तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता, पण आईचं म्हणणं असं होतं की ते तेलामध्ये तळल्यानंतर खूप छान फुलतो पण आणि चव पण खूप छान लागते. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुपात पण तो फ्राय करून घेऊ शकता. जसा जसा डिंक तळतो आपण ना, तर तसा तसा त्याचा कलरसुद्धा बदलत जातो. काही काही डिंक खूप जास्त कडक वाळलेला असतो ना, तर त्याचा प्रत्येक दाणा सेपरेट फुलतो आणि काही जरासा ओला असेल तर या पद्धतीने एकमेकाला चिकटतो. तर त्यावेळी थोडीशी कसरत होते आपल्याला ते तळून घेताना, कारण मध्ये ते कच्चं नाही राहायला पाहिजे किंवा दाताखाली आलं तर मग ते चिकटल्यासारखं होतं, तर तसं व्हायला नको, त्यासाठी प्रॉपर तळला गेला पाहिजे. त्याच्यात थोडासा गुलाबी रंगसुद्धा आलाय मध्ये मध्ये. आपला मस्तपैकी फ्राय झाला आहे, बडीशेप पण भाजून झाली आहे. सुंठ पण
डिंक तळून घेतलाय, हे बडीशोप भाजून घेतली.
आणि सुंठ थोडीशी टाकायची, कारण सुंठचं प्रमाण जास्त झालं तर खावंसं अजिबात वाटत नाही.
हो हो, तिखट लागते होय, मग कमी टाकायचं प्रमाण त्याचं.
कशा ना सुंठी नव्हे,
सुंठ.
सर्दी होत नाही.
सर्दी होत नाही, चव लागती, पण प्रमाणात झाली पाहिजे.
आपण सुंठ घालून चहा करत नाही का छान आयुर्वेदिक?
होय, किती छान लागते सुंठीचा चहा तसंच.
आजारपेक्षा सुंठाचा चहा वेगळाच लागतो का?
हो
हो. आईचं इथं सुंठवड्याची तयारी चाललेली आहे आणि आता बाकी थोड्या वेळाने मी दाखवते तयार करताना, कारण की आता इथलं बरंच वेळ लागणार खिसून घ्या कुठे काय, आणि त्यानंतर मग जेव्हा ॲक्च्युअल मिक्सरमधून काढायचं वगैरे तर त्यावेळी मी दाखवेन तुम्हाला.
हो हो हो.
साठी एक टी शर्ट आणलाय आणि वहिनी काय म्हणतात त्याच्यावर बघ.
टी शर्ट स्त्रीला माझ्या मापचा आणलाय, कारण त्याची हाईट जास्त आहे.
दोघांची साईज एकच. आणि चप्पलची
चप्पलची पण आणि अशी उंचीला पण स्त्री जास्त उंच आहे,
त्यामुळे ना मग त्याला मोठी साईज मागच्या वेळी आणलेला, तिघांना पण सोबत आणले होते, त्याच्यामध्ये श्रीचा जरा साईजला छोटा जरा, मग परत मग चेंज करून आणला.
छोटा आहे.
बघू कसं आहे. काय म्हणली मामी?
काय माहित.
तुझ्या मामाच्या मनावरच आहे म्हणे. बघा कसं आहे.
छान आहे.
आवडला आता पण?
साईज छोटी होती.
हा केवढा छान आहे श्री, आत्ता घालशील? कलर पण छान आहे.
बघू.
तुला हा कलर नव्हता ना, रेड होता पण चॉकलेटी नव्हता ना.
हो हो हो.
बघा मामाची चॉईस आहे, बघू कसा दिसतोय एका मुलाला. तिचा हा टी शर्ट नवीन नवीन वाला आहे, कसा दिसतोय बघूया श्रीला. तुमच्या भाच्याकडे येऊन बघाच तुम्ही आता साईज आली का नाही परफेक्ट बघा की.
पुढल्या वर्षी काढावा आपण. बरोबर आला का नाही? मी म्हणते तेवढा मोठा नको म्हणते.
हा तरी आलाय का बघा.
30 नंबर आहे, 30 नंबरचा. मी का 28चा घेते, त्याने म्हणे 30चा घे, आता येऊ अगर परत.
हे बघा पूर्ण एकदम व्यवस्थित आलाय.
कलर पण छान वाटला का नाही?
ऋग्वेद दादा आणि त्या ह्याच्यावर ऋग्वेद दादाचा फोटो होता.
हा
त्यानं काळा दिलता, मी म्हणलं त्याच्याकडे काळा हा आता
ती टॅग काढा बाळा इथला, आता ठेवायचा ना रानू हा, मग ती टॅग काढा मागचा, का राहू दे अंगातच छान आहे. दादा सारखाच दिसतो रे. तुला काय वाटलं अगोदर?
ऋग्वेद दादा.
<laughs> हे कोणतं गाणं आहे बाळाचं माझ्या तोंडात घालू?
आता
हम्म.
ह्याच्यातच टी शर्ट चॉकलेटी एक आहे व त्याच्याकडे
हा
कोणता माहिती का?
ह्याच्यात शिरवा पण एक आहे का ना त्याच्याकडे.
माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल श्रीची मस्ती चालूच असते अशी थोडीफार. आणि आता हे कपड्यांच्या घड्या वगैरे मी घालून घेते, म्हणजे जी बाळूती वगैरे आहे म्हणतात ना, बाळंतणीच्या घरातलं काम काही संपत नाही, तो प्रकार आहे.
ते आहेत.
कधी सकाळ होते आणि कधी संध्याकाळ होते हे लक्षातही येत नाही. आणि रात्री प्रचंड <laughs> जागरण होतं, तर दिवसभर एवढं फ्रेश पण वाटत नाही. पण कितीही म्हटलं ना आपण की बाळ झोपतंय त्यावेळी आईने पण झोपलं पाहिजे, हे बरोबर जरी असलं तरी ते सत्यात मात्र उतरत नाही. आणि हे मी माझ्या वैयक्तिक अनुभवातून सांगते, कारण स्त्रीच्या वेळी पण स्त्री रात्रीच्या वेळी खूप म्हणजे जागरण करायला लावायचं, कारण त्याला दिवसभर खूप छान झोप लागायची आणि रात्री तो मांडीवर घेतलं तरच शांत व्हायचा. सेम तसंच हिच्या बाबतीत पण आहे. आणि दोघांचाही जन्म दिवसाचा आहे. मग बरेच जण असंही म्हणतात की दिवसा जन्म झालेलं बाळ रात्री रडतं, काही जण म्हणतात सव्वा महिना बाळ त्रास देतच रात्रीच्या वेळी. मग प्रत्येकीचा अनुभव वेगळा असू शकतो, पण आत्ता सध्या तरी खूप जागरण होतं आहे आणि दिवसभरात बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे नाही होत तितकं. आता इथं तुम्हाला दिसत असेल सगळ्या बाळूत्याच्या घड्या वगैरे घालून ठेवल्यात आणि इथं आई तयारी करते सुंठवड्याची. म्हणजे मगाशी तुम्ही पाहिलं असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रिपेअर करून ठेवलेल्या. आता जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यातल्या त्यात काजू, बदाम, अक्रोड, मनुके या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते ती थोडंसं छोटं करून घेते, कट करून, कारण मिक्सरला मग परत वाटायला सोपं जातं. तर आईची पद्धत जी आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तुमच्या भागात कशा पद्धतीने सुंठवडा बनवतात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा रेसिपी, कारण नेक्स्ट टाईम जेव्हा हा सुंठवडा संपेल तर मी त्या पद्धतीने ट्राय करेन, जेणेकरून म्हणजे मला पण टेस्टमध्ये थोडाफार चेंज काय सगळ्या गोष्टी समजतील. तर इथं अंजीर पण आणलेले आहेत, तर ते पण थोडेफार कट करून आपण टाकू.
ही काजू, ही बदाम, ही मनुके आणि अंजीर ही सगळं एकत्र करून मिक्सरवर काढून त्या सुटवड्यात टाकायचे. ही काजू बदाम एकत्र केले.
ही लय लवकर वाटते.
आता एवढं
सुंठवडा तयारी.
एवढं संपोस तर हेच करते.
श्लोकच्या वेळेस माझी तब्येत तेवढी राहिले आणि सुनटोडा ती असायचा. आणि मग म्हणलं का मला नको, पप्पा म्हणायचे तू खाल्लीस तर मी खातो म्हणून. ह्याच्यापेक्षा तर बारक्या भांड्यात लवकर होतं.
डिंक अगोदर जो आपण तळून घेतला होता ना, तर तो या इथं सासू सुना मिळून वाटून घेत आहेत. म्हणजे आई सगळी ती रेसिपी जी आहे ती सांगतात, वहिनी इकडे बनवतात. आणि आता हे खारीक खोबरं जे खिसून घेतलं होतं तर ते आता पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यात जे जायफळाची पूड घातलेली असते ना, तर त्यामुळे सुद्धा खूप चव इन्हॅन्स होते. बऱ्याच जणीच्या कमेंट्स असतात की तुमच्यात वहिनी आणि आईमध्ये कधी भांडण होत नाही का किंवा काय, तर घरोघरी मातीच्या चुली असतात, त्याच्यामध्ये भांड्याला भांडं लागतंच. अगदी आई आणि मुलीचं सुद्धा तितकं जास्त पटत नसतं. तर मग इथं तर सून आणि सासूचं नातं आहे, परंतु भांडण झाल्यानंतर ते लवकरात लवकर कसं पॅचअप करायचं ह्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. आणि आता एवढे वर्ष झाले त्या दोघींना सोबत असल्यामुळे मग आता बऱ्यापैकी लवकर त्या एकमेकीला बोलतातही आणि कधी काही झालेलं जरी असलं तरी विसरूनही जातात. म्हणजे एकदा एकमेकीला बोलल्या की लगेचच त्या गोष्टी त्या दोघी मागे सोडून देतात आणि नव्याने मग त्या दिवसाची सुरुवात करतात.
आधी आल्यावर तुमच्या लेकाला द्या, नवऱ्याला द्या, बहिणीला द्या, मग
आता हे कुणाला देणार?
हा.
तिलाच खाऊ द्यायचा आहे.
हो.
गुस्सा आया.
हो.
नाही, गुस्सा नाही.
हो हो.
हो काय हो.
वहिनी.
आता मग म्हणतात का नाही बघा, आता 5 वाजता आले.
नाही म्हणणार, बघ तू जाणून बुजून म्हणणार नाही.
होय. कट्टी घेतलीस?
होय.
लाग आला रे, लाग आला रे, लाग आला.
लय
शेवटचा लोटा नाही. सुंठवडा रेडी.
हो. आता काय करा, पूर्ण खालीवरी करा आणि एकात टाका, म्हणजे बडशोप, विलायची, ते दुसरं काय आहे ते सगळं एक होते.
हे टाकायचं अजून.
म्हणजे का ते सगळं एकजीव होते का ना.
दोघी पण गोऱ्या दिसायला.
आंघोळ केली आम्ही.
आंघोळीच काय, गोरीच आहे तू तर लईच साधीच.
सकाळी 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 कसली असते तोंड.
होय.
सकाळी मुलं जाईपर्यंत.
नुसती नुसतं ही तोंडात ताई, सुटवडा रेडी झालाय.
अजून झालं ना, ही रेडी झाली.
हे खावा.
आणि ही आमच्या सासू सुनाची जोडी तुम्हाला कशी वाटते ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये, कारण का दोघी इतक्या भांडतात आणि इतकं लगेचच मिक्स होतात की विचारायचं काम नाही. म्हणजे जेव्हा कुठला एक टिपिकल टॉपिक असतो ना ज्याच्यावरती आता सपोज साडी घेणे, ब्लाऊज घेणे, ह्या गोष्टी किंवा शॉपिंग, ह्याच्यावर दोघी एक होतात आणि बरोबर मग चालू असतं, दोघी एक होऊन त्या दोघांना भांडतात, आहे की नाही? आणि भैयाचा विषय आला की मग आईचं वेगळीकडे असतं आणि वहिनी म्हणतात तुमच्या लेकाचं असं तसं, आल्या आल्या तुमच्या लेकाला द्या खायला, असं करा.
हो, मग मला आवडत नाही भांडण. हो. हा.
पण लगेचच मिटतात बरं का भांडणं.
होय.
भांडणं घरोघरी असतात, पण लवकर पॅचअप करणं पण महत्वाचं आहे.
होय. लय दिवस नाही, लय दिवस राहत नाही.
नाही वहिनी, भांडण जास्त काळ टिकायला पाहिजे का नाही?
नाही.
तेव्हाच तेव्हा मिटलं पाहिजे ना. मग सासू सुनाचं का नवरा बायकोचं?
कुणाचं बी असो.
<laughs> नेमकं कुणाचं?
नवऱ्याला जर पटवून घ्यायचं असलं का आपलं, तर बोलायचंच नाही.
<laughs> असं होय. हे ट्रिक आहे ना?
राहू दे का व्हायले खातेले मध्ये.
आणि लगेच बोलल्यास भांडण झालं तर
लगेच बोललेस मग काय नाही, किंमतच राहत नाही.
असं आहे का?
माझं ती तर झाली.
अरे देवा बाबा, असं
<laughs>
भावना आतून भावना आल्या.
मला वाटतंय काही जेव एकदा यायचा जन्म आणि एकदा जायचा.
जाऊ जा, जाऊ दे म्हणून.
असू जा, कसं असेल तसं असेल.
हा
गेलं अर्ध तर आयुष्य राहिलेलं कुठं नाराजीत घालवायचं, हसून खेळून बोलून चालून चला.
हा हा
द्या मग सुंठवडा आल्यावर.
हा.
<laughs>
होय म्हणल्या बघा आता देते.
बरंच माझं शिकली ग संध्या.
नाही, शिकायला पाहिजे एकमेकांमधल्या चांगल्या गोष्टी एकमेकांनी घेतल्या पाहिजेत.
हो, घ्यायला पाहिजे. होय.
हे राहू द्या, असं काय व्हायले मध्ये?
खायचा का चावून चावून ते हेच काजू.
राहू दे, राहू दे, राहू दे. आणि इकडं पिल्लू झोपली आहे शंभू करून मस्त.
हा, ये जा आंघोळ.
मामीची आईची पण शंभू झाली आहे, पिल्लूची झाली आहे, मीच खट्टू राहिले. चला मी करून घेते पटकन आंघोळ.
हम्म.
तर अशा पद्धतीने डब्यात भरून ठेवलाय सुंठवडा आणि हा वरचेवर खाण्यासाठी बाजूला काढून ठेवलाय आईने. कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी लवकरच तुम्हाला उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.